ते पा.
घातले ना रे?
दोरावर.
हा, बोलला ना रे? येस, टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा खरंच की.
तर दाखवा, दाखवा कसं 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 आहे बघायचं सांगा. बघूया.
येस.
सुई दाखवा, सुई दाखवा.
येस.
कसं केलं बघूया.
हे बघ, करेक्ट.
हे बघा, मामाने सक्सेसफुल काम केलेलं आहे.
फ्रेंड्स, मी आता माझ्या मामांसोबत आहे. त्यांचं वय जवळपास 80-85 वय.
85 आहे.
85 वय आहे आणि 85च्या वयात सुद्धा त्यांची नजर इतकी तीक्ष्ण आहे. ते आता सुद्धा काय म्हणतात बघा, सुईमध्ये दोरा होऊ शकतात म्हणतात ह्या एजमध्ये सुद्धा. मामा, काय सुईमध्ये दोरा होऊ शकतात?
आता होतो की, आता हल्ल्या तर मी होऊन देतो.
सुईमध्ये दोरा?
हो.
मग तुम्हाला चष्मा
अगदी पटना आपा कसं होता तेवढ्या टायमात होतो.
होय ना? म्हणजे अजून पण तुम्हाला दिसतंय व्यवस्थित सगळं?
हो, दिसतंय, दिसतंय.
सरप्राईजिंग आहे. आपल्याला याच्यावर विचार केला पाहिजे. आपण आता 40, 35, 30, 35 किंवा 15-20 वर्षाच्या मुलाला सुद्धा चष्मा लागतोय, पण वयाच्या 85 सुद्धा वय असताना सुद्धा चष्मा लागलेला नाहीये.
नाही, नाही,
त्यामुळे सरप्रायझिंग आहे की नाही सांगा मला.
ते बरोबर पाहिजे बघ. ते टाक मोरे ते मला वाटतं हे.
हा, बरोबर, बरोबर आहे.
ते मला वाटतंय.
हा. वयाचं 85 वय, वय 85 आहे, हा?
हा, कशा करता करता तेच जाते कधी.
हा, तेच करायचं जाते ना? कात्री बंद कर. मामाची नजर खरंच मानलं पाहिजे. हा, हे ते सुई. सुई देतो का? हा.
काय पाहिजे? नाही, काय, काय?
गावली का? हा, थांबा, हा. इथे उजेडच पाहिजे ना? थांबा रे. उजेड, उजेड मोड, उजेड आहे. कुठे, कुठे? हा, तिथे रे, उजेड. उजेड, उजेड दिसेना ना?
ये, ये.
मांडलं पाहिजे रे. कुठे तिथे इकडे बस.
हग्गू झाले ना, उठ, उठ, तुला होस ना, उठ, उठ.
तो कट करायला पाहिजे, नाही?
हा, झाले, हग्गू हे. चल, चल, चल तिकडे. खा नाही ते, खा नाही रे. राजा, राजा चावते हो, चावते.
नाही, बस रे. बस रे पा.
घातले ना रे?
दोरावर.
हा, बोलला ना रे? येस, टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा खरंच की.
तर दाखवा, दाखवा कसं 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 आहे बघायचं सांगा. बघूया.
येस.
सुई दाखवा, सुई दाखवा.
येस.
कसं केलं बघूया.
हे बघ, करेक्ट.
हे बघा, मामाने सक्सेसफुल काम केलेलं आहे.
रेडी आहे मामा आता.
मामा इकडे बघ. सुरू. तर अशा तऱ्हेनं मामांचं वय आहे 85. 85 वय आहे, 85. आणि सुईमध्ये दोरा ओला आहे बघा.
आणि काय बोलायचं?
सुईमध्ये दोरा ओला आहे. सरप्रायझिंग आहे नाही? सरप्रायझिंग आहे. आमच्या आत्या पण बाजूला आहे, तिला पण अजून नॉर्मली दिसतं, पण मामाला 85 वय असून सुद्धा अजून व्यवस्थित दिसतं, चष्मा लागलेला नाही. पण सुईमध्ये दोरा होणं आजकाल शक्य आहे का नॉर्मल लोकांना? नाही. पण
नाही, डोळे अजून दाखवून नाही दाखवला हे आपा. आणि होय.